निझाम अहमदनगर भागात आला. त्यावेळी बाजीराव सुरतेवरून धुळ्या भागात आले. निझामाला कळले की बाजीराव धुळ्याच्या भागात आहेत. निजामाने अंदाज बांधला की बाजीराव आता पुन्हा एकदा औरंगाबादवर छापा घालतील आणि म्हणून त्यांना रोखायला तो औरंगाबादच्या दिशेने निघाला. निझामाच्या सैन्याची ताकद होती त्याच्या शक्तिशाली तोफखान्यात. मराठ्यांकडे तोफखाना नव्हता. मराठ्यांची ताकद होती त्यांचं घोडदळ. निझाम त्याच्या सैन्यासह त्याचा शक्तिशाली तोफखाना घेऊन निघाला, पण पालखेडच्या जवळ त्याला गोदावरी नदी ओलांडायची होती. मोठमोठ्या तोफा, सैन्याचं रसद हे सगळं घेऊन नद्या ओलांडणं हे खूप कठीण काम होतं आणि त्याला खूप वेळ लागत असे. आणि त्यामुळे निझामाचा तोफखाना आणि सैन्याची बऱ्यापैकी रसद ही गोदावरीच्या मागच्या तीरावर होती आणि निझामाचं सैन्य म्हणजे पायदळ आणि घोडदळ हे पुढच्या तीरावर होतं. बरोबर या अशाच वेळी जेव्हा निझामाच्या सैन्यात फूट पडलेली होती तेव्हा बाजीराव आणि मराठे बरोबर त्या दोघांच्या मध्ये येऊन उभे राहिले. गोदावरी नदी ओलांडण्याचे सगळे जे मार्ग होते ते मराठ्यांनी आपल्या ताब्यात घेतले. आता रसद आणि तोफखाना पुढच्या तीरावर येऊ शकत नव्हता.